शिडकोचा कारभार आज काल नव्हे किंवा कित्येक वर्षापासून त्याच्यावर प्रकल्प रस्त्यांनी भोंगळ कारभार असा एक शिक्का दिलेला आहे तो अधिकारी कुणी असो आजचा असो मागचा असो त्याच्या अवदरचा असू द्या पण शिडकोच्या बरोबर राज्य सरकारनं अनेक वेळा विविध वेळेला म्हणजे दोन हजार दहा साली बारा साली पंधरा साली विविध वेळेला आश्वासन दिली दोनशे मीटरपर्यंतची घरं रेग्युलर तुझी अडीचशे मीटरची घराची आता ह्या सगळ्या ह्याच्यात झाल्यानंतरसुद्धा अजूनही ते तुकडकर करत असतात पण त्यांचं म्हणणं एक शिडको जात आहे जे जा ऑफिसर जिथं आहेत चर्चा केली आम्ही सकाळी आम्हाला समजल्यानंतर की आज आलेले तू किती म्हटल्यानंतर आम्ही इथं आलो शिडकोच्या ज्या मशीनचा आलो होत्या त्या आम्ही बंद केल्या मशीनसमोर उभे राहिलो आणि आमचा निर्धार आहे की मशीन परत गेल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही आणि म्हणून तुम्ही पाहिलं असेल तर नुकता गावकऱ्यांनी इथं भजन कीर्तन सर्व सुरू केलं आमची जी आंदोलनाची गाणी आहेत ती सुरू केली हे सगळं असं आहे की आमचा निर्धार आहे का जोपर्यंत हे तोडक कारवाई करत असतील तर तेपर्यंत घरी जायचं नाही इथेच बसून राहायचं आणि अशा पद्धतीने सर्व गावकऱ्यांचा हा निर्धार जो आहे तो निर्धाराने आम्ही पहिल्यांदा इथे बसलो होतो बाजूला आम्ही येऊन त्यांना सांगून मशीन बंद करून पण त्यांनी पुन्हा मशीन सुरू करण्याचं आम्ही जाऊन मशीनच्या समोर जाऊन बसलो आणि एकंदर त्यांचं काम बंद पाडलं आता विरकर साहेब नावाचे शेडकोचे जे आहे। अधिकारी आहेत अतिक्रमणचे अतिक्रमणचे प्रमुख प्रम। ते इथे आता आलेले आहेत त्यांच्याशी आता चर्चा आपण केली त्या चर्चेमध्ये त्यांचा एक मुद्दा जो आहे त्यांना मी सांगितलं हे का होतंय हे तुम्हाला का करावं लागतं आहे सरकारनं अनेक वेळोवेळी वेड़ प्रकल्प सहन करण्याच्याकरता असे निर्णय घेतलेले आहेत की त्यांची घरं रेग्युलर करायची दोनशे मीटरपर्यंतची अडीचशे मीटरपर्यंतची कसं काय करायचं त्याच्या मेथड ठरलेले आहेत अगदी मी जर दोन हजार सात साली ज्यावेळेस विलासराव देशमुख साहेब आपले मंत्री होते मुख्यमंत्री तर त्यावेळापासून तिथं म, म, म मुद्दा मांडलेला आहे की आपल्याला ही घरं रेग्युलर करायच्या दृष्टीनं दोनशे मीटर अडीचशे मीटरचा जो बाग गावा बा, गावठांच्या बाहेरचा चा भाग आहे तर सर्वांचा तर त्याच्या बाहेर पेरीफेरी रोड टाकावा काय करावा रस्ता म्हणजे त्या दोनशे अडीचशे मध पर्यंतची जी जागा आहे तर त्या जागेमध्ये आमचं गावकरी राहू त्याच्या बाहेर रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला बाहेरच्या बाजूला आम्ही जाणार नाही पण शिडको ते काही करत नाही त्याच्यामुळे ते घोघट बिघडायला आहे आणि मग दोन हजार आठ बारा अरे कितीपासून चाललं आहे एकोणीसशे पंच्याण्णवच्या झोपड्या मुंबईच्या रेग्युलर करावी ठरलं त्यावेळेपासून आम्ही सुरू केलं आहे म्हणजे त्याच्या अगोदरपासून की पंच्याण्णवच्या झोपड्या रेग्युलर आमची का नाही मग पन्नास दोन हजार मग नंतर दोन हजार सात आठ नंतर दोन हजार दहा बारा हे सगळं होत चाललेलं असताना शिडकोचा कारभार त्याच्यात तयारच नाही आता त्याने आता जे अधिकारी आलेत त्यांनी आम्हाला सांगितलं की बघा आता कोर्टाचा निर्णय आहे सरकारने ज्यावेळेला सांगितलं की दोन हजार बावीसपर्यंतची घरं रेग्युलाईज करा म्हणजे त्याच्या अगोदर अनेक वेळा सांगितलं आहे पंधरापर्यंतची करा वीसपर्यंत करा बावीसची करा किंवा बाराची करा साठशी करा तर ह्या दृष्टीनं तर त्या कोर्टाच्या निर्णयाच्या बाहेर आम्हाला जाता येणार नाही आणि आपल्यालाही जाता येणार नाही आम्हाला गावकऱ्यांनासुद्धा आम्ही सांगणार आहे की त्याच्या बाहेर आपल्याला जाता येणार नाही कारण शेवटी गावातून जाता येताना आम्हाला मेलेल्या माणसाची तिरडी नेताना पण वाकडी तिकडी करावी लागते मोटरसायकल आमच्या गावात जात नाही म्हणजे त्याच्यामुळे आम्ही आता हे अनेक विषय मांडलेले आहेत की घर बांधताना वगैरे रस्ता बंद करू नका रस्त्यात येऊ नका कधीतरी एक दोन लोक करतात आणि मग आम्ही म्हणतो कशाला आपल्याला काय पडलं आहे त्याचा परिणाम तर आपलं सर्व होतं त्यामुळे गावकऱ्यांनीसुद्धा आपल्याला करायचं आहे रस्ता कसा मोकळा ते बघा आपली जागा आहे ती पूर्ण वाढवू नका चार घरवाल्यांनी चारही घरांची जागा अडवली तर नवीन पुढच्या बदला जाणार तर रस्ता राहील कुठं अशा वेळेला सरकारनं आता एक चांगली योजना काढलेली आहे दोन एफ एस आहे अडी अडीच एफ एस आहे चार एफ एस आहे क्लस्टर नंतर क्लस्टर डायरेक्टली क्लस्टर नव्हे पण तीन चार लोक एकत्र या पाच सहा लोक एकत्र या बिल्डरला पण डेव्हलपला तरी चालेल चार एफ एस जर झाला तर आपल्याला त्याचा फार चांगला फायदा होणार आहे आणि रस्ते राहणार पार्किंगला मोठरा सगळं जात नाहीत तर कार जीप तुमची जी, सगळी जाऊ शकेल म्हणजे ह्या पद्धतीने करायचं असेल तर ते, ते करायला आपण आता आधुनिक जगात आलो पूर्वीच्या जगातली गोष्ट वेगळी होती मी माझ्या वडिलांची आम्ही आठ भावंड चार भाऊ आणि चार बहिणी मोठ्या काकाची वेगळे धाकट्या काकाची वेगळी ती काय लहानच्या घरात राहणार का त्यामुळे त्याचं रिन्युएशन करायचं झालं तर करावं लागेल मग त्यावेळेला आम्हाला त्या जागेत भागणार नाही आम्हाला नवीन दुसऱ्या शेतकऱ्याची गावकऱ्याची जागा गावठाणच्या बाहेर घेता येईल पण ती त्याला आता मर्यादित त्या आतमध्ये राहायला लागेल दोनशे अडीचशे असेल ना तोपर्यंत ती माखणी तो आखणी सरकार सरकारनं शिडकोनं पहिली करून द्यावी आणि मग त्याच्यामध्ये आम्हाला पहिला माळा दुसरा माळा तिसऱ्या माळाच करावाईल पण जुन्या गावठाणामध्ये या परवानग्या घेण्याशी करता येणार नाही आपण सगळी जागा अडवली तर जाण्याचे रस्ते आपले बंद होतात पाईपलाईन टाकायला जागा मिळत नाही किंवा आणखीन सर शिडकोनं सुद्धा मध्य काँक्रीट रस्ते वगैरे केले तर ते करण्याचं प्लॅनिंग केलं पण त्याला कोणी जागा द्या पायरी आडवी येते दुसऱ्या शेतक घरवाल्याची हे करू नये आम्ही आज आमची गावकरीसुद्धा आम्ही तयार आहोत इथं ग्रामपंचायत आम्ही सर्व पक्ष एकत्र आहोत म्हणजे इथं भाजपचा अडीच वर्ष शेकाचा दीड वर्ष शे काँग्रेसचा एक वर्ष असे की आम्ही सगळे पक्ष एकत्र येऊन आम्ही काय करत असतो इथं साधारणतः शांतता प्रावकऱ्यांनी आम्ही भांडत असतो बोलत असतो आणि इथं चांगल्या अरतीने चाललं आहे पण तरी ते येऊन तोडातोडी करतात त्यांचं म्हणणं आता आम्हाला थोडं पटलेलं आहे की पंचवीस फेब्रुवारी बावीस तारीख किती आहे पंचवीस फेब्रुवारी बावीस ही कोर्टानं दिलेली तारीख आहे आणि त्याची क ते, ते बांधकाम झालं असेल पाडा म्हणून तर ती पाडायची पाळी येणार ही शिडकोने बघावं शिडकोनं त्यातून नोंद घ्यावी आणि तशासाठी बांधकाम सुरू झालं जो त्याचं काम सुरू झालं की त्यांनी काम बंद करावं मग पाडायची पाळी कशाला येईल शिडको झोपते आणि त्याचा परिणाम जर काय होतं झालेली बिल्डिंग झाली पाडा येतात घरवाल्याचं गावकिऱ्याचं नुकसान होतं आहे तर त्याच्यामुळे आमचं ते सहकार्य आहे आम्हाला की ठीक आहे ज्या पद्धतीने करायचं ते गावकऱ्यांनीसुद्धा आपल्याला त्याच्यानंतरची बांधकामं जी आहेत ती जर समजा आपल्या याच्यात बसत असेल दोनशे अडीचशे मीटरच्या आतमध्ये पण शिडकोची परवानगी त्याला घ्यावी लागणार आहे आपल्या जुन्या घराचं फोटो ते तू दाखव द्यावा लागणार आहे आणि तो दाखवा लागेल आहे शिडको आज करते आमचा गावकरी उत्तर नोटीस त्यांची आली की उत्तर द्यायला जातं शिडकोमध्ये की नाही माझं जुनं घर होतं त्याचा फोटोही लावतो ते अधिकारी फक्त घेतात टाकतात कुठं पत्ता नाही त्याचा रिझल्ट आम्हाला द्यायला पाहिजे काही तुमचं होईल ना होईल करायचं नाही करायचं तर तशा पद्धतीने जे असतं ते शिडकून तिथं का काम करणारी माणसं चांगली ठेवली पाहिजे आम्हाला सहकार्य करायला पाहिजे आमच्याकडनं आता आम्ही सरवलं आहे त्यांनी अधिकाऱ्यांनी सांगितलं मेंगडे साहेब जे वरती आहेत तिथं त्यांचे हे असिस्टंट हे आलेले आहेत तुझे ते शिव आहेत आणि शिव आणि हे मुख्य हे आहेत तर त्यांनी मान्य केलं आहे प्रशांत ठाकूर महेश बालदी पनवेल आमदार उरण आमदार यांच्याबरोबर सोमवार मंगळवारी वगैरे एक बैठक घेणार किंवा मुख्यमंत्री आता चाललेत वीस तारखेला म्हणजे फॉरेन मध्ये तर ते आल्यानंतर होईल पण तोपर्यंत म्हणजे बांधकाम कुणी करायचं नाही दुरुस्ती रिका करू काही नको आणि त्याला परवानगी घेऊनच करावी लागतील आणि त्याच्या मधल्या काळात हे तोडातोडीला त्यांनी यायचं नाही कुठे येऊन जाऊ तर तोडते नाही करत जसं दैसे ते युद्ध बंदी असते ना शिडकूच्या पाळायचं आहे आणि त्या दृष्ट्या आपण सर्वांनी नियम पाळावा नाहीतर मग पुन्हा आम्ही आता जसं आलो ना होतो आपला पडवेलला ना घरी म्हणून आम्ही इथे ताबडतोब धावतपुरतो आलो मला नऊ वाजता जे मात्रेचा फोन आला की शेट आता असं झालेला आहे अरे माझा आंघोळ व्हायची अजून आंघोळ आठपण या मी साडे दहा वाजता इथे हजर झालो आता आम्ही ते तेव्हापासून रोखून धरलं आणि हे करून घेतलं पण त्या ह्याच्या दृष्टीनं या पुढल्या कशी ते युद्ध बंदी ना शिडकूच्या शेटस खूप आळायचं आहे आणि त्या दृष्ट्या आपण सर्वांनी नियम पाळावा नाहीतर मग पुन्हा आम्ही आता जसं आलो ना होतो आपला पडवेलला ना घरी म्हणून आम्ही इथे ताबडतोब धावत पुढत आलो मला नऊ वाजता जे मात्रेचा फोन आला की शेट आता असं झालेला आहे अरे बाझ आंघोळ व्हायची अजून आंघोळ अटपण या मी साडे दहा वाजता इथे हजर झालो आता आम्ही ते तेव्हापासून रोखून धरलं आणि हे करून घेतलं पण त्या ह्याच्या दृष्टीनं या पुढल्या कालावधीमध्ये ती पाडापाडीची पाळी त्यांच्यावर येऊ नये आपण ती आणू नये आपल्याला जो अधिकार तो मिळाला पाहिजे या दृष्टीनं शिडकोमध्ये किंवा गव्हर्नमेंट कडे एक बैठक होईल लवकरच त्यानंतर पुढलं बघू फक्त विरकर सर विरकर ठाकोर आणि भरत ठाकोर भरत ठाकूर ना विरकर इकडे विरकर साहेब इकडे आंध्र कलेक्टर त्यांची तुम्ही या बऱ्या बऱ्याच कुठे अडिशनल अडिशनल कलेक्टर आहेत बघा या पुढे अहशीलदार नाही प्रांत नाही बऱ्याच ते इथं आलेत आणि खरोखर पाडापाडी करणारी माणसं आहेत हा शिंगम त्यांचा इकडे पाडापाडी करणार कुठे हे माणूस आहे तर त्यांच्या समोर चर्चा झाली सर्व आणि त्या याच्यातून ठरलंय की जे पंचवीस फेब्रुवारी बावीसच्या नंतरचे जे घर आहे आड त्याला ना तोडायचं ना ठेवायचं तिथून निर्णय शिडकोकडे येईल त्यावेळा बघायचं पण नवीन बांधकाम करू नका काही नका आणि त्यांनी कोणाला यायचं नाही असं यांच्या याच्याबरोबर त्यांच्या साहेबाच्या भेंडी साहेबाच्या सुद्धा झालेलं आहे तर आता मशीन यांनी घेऊन जायचं आणि आपण घरी जायचं परत ती मिटिंग होऊन ठर काय ठरेल ते होईपर्यंत त्या परत इकडं कारवाई कुठंच नाही करायची यायचं नाही मान्य ना तुम्हाला मान्य आहे ना हो मान्य साहेबांना बोललो संपला विषय चला प्रकल्पस्थांच्या एकजुटीचा विजय असो प्रकल्पस्थांच्या एकजुटीचा विजय असो